हनुमंताच्या मंदिरामध्ये अमृतमय सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अनेकांचे सन्मान आपण केले, का केले ते पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामध्ये जसं लहानांचे पासून ज्येष्ठापर्यंत कुणाला न विसरता त्यांचा सन्मान या ठिकाणी केला. दीपोत्सव आपण या ठिकाणी करत आहोत. आदरणीय महाराजांनी मी आयुविकाची काजळी या ओवीवर गायन त्या ठिकाणी केलं, दोन अभंग त्या ठिकाणी म्हटले. दीपोत्सव का करायचा? ज्याप्रमाणे एक दिवा जर लावला, आताच्या युगामध्ये घरोघरी भरपूर दिवे झालेले आहेत, पण जुन्या कालखंडामध्ये एक दिवा जर घरामध्ये लावला तर तो पूर्ण घर प्रज्वलित त्या ठिकाणी करायचा. त्याप्रमाणे एखाद्या मुलाच्या रूपानं, मुलीच्या रूपानं, सुनाच्या रूपानं आपल्या घरामध्ये एक तरी वैष्णव दिवा त्या ठिकाणी असावा. प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी वैष्णव असावा, एक तरी माळकरी असावा, नाहीतर नाही ते स्मशान गृह जाणा, जय कुळी नाही एकही वैष्णव. ज्यांच्या घरी एकही वैष्णव नाही ना, ते घर नाही, तो स्मशानभूमी त्या ठिकाणी आहे. म्हणून एक जरी दिवा आपल्या घरामध्ये तो जन्माला त्या ठिकाणी आला, सुनाच्या रूपानं, मुलाच्या रूपानं, नातवाच्या रूपानं, तर आपलं पूर्ण घर प्रज्वलित त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून असं जीवनामध्ये त्या ठिकाणी करावं. कोरोनाच्या कालखंडामध्ये बऱ्याच लोकांच्या माळी गेलेल्या आहेत. मी खास करून माळी आणलेली आहे, महिलांकरता बारीक बारीक माळी आणलेली आहे, ते घालण्याचा प्रयत्न करा. आपली परंपरा, हरिपाठाची परंपरा, काकड्याची परंपरा, तीर्थाची परंपरा, अन्नदानाची परंपरा आपण चालू ठेवा. कोरोनाच्या महाभयान काळातून आपण वाचलो. निश्चित देवाने असा धार्मिक चांगला कार्यक्रम करण्याकरता तुम्हाला आणि मला जिवंत ठेवलेला आहे. त्यामुळं वैष्णवरूपी दिवा प्रत्येकाच्या घरी असावा ही सदिच्छा व्यक्त या ठिकाणी करतो आणि या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि शब्द थांबवतो.
मध्ये जा. अहो, एका कीर्तनामध्ये जीनच्या पॅन्टीवाला विणेकरी होता माझ्या कीर्तन. विठ्ठल खोटं बोलत नाही. काही भागात जुना कालखंड असा होता, आम्हाला गळा पण पाहावा लागायचा विणेकऱ्याचा, त्याच्या गळ्यामध्ये माळा आहे की नाही. इथं आमचे अनंत महाराज, अनंत देवाचं नाव आहे बरं का. अनंत म्हणते माझ्या स्वामी ते, अनंत गुण त्याचे म्हणून या महाराज अनंतच आहे ना, बरोबर आहे ना? हो हो. सांगायचं तात्पर्य, ही मंडळी आहे, जाणकार मंडळी आहे. हे श्रोते सुद्धा टोप्या घालून येतात. हे जर टोप्या घालून आले नाही, यांना कोणी गोळ्या घालणार आहे का बाबा? हो, परंतु हा एक शिष्टाचार आहे. आपण त्या गोष्टीचं पालन त्या ठिकाणी करणं फार महत्वाचं आहे. बघा, महाराज सांगतात, हा सोहळा आम्ही चुकवणार नाही. बघा, हे फार गोष्टी. तुम्ही आम्ही खेळी मिळे जगारोळी आनंदे. मग खेळ खेळे, क्रिकेट खेळ सांगत होतो, 3 मिनिटात ते सांगतो बघा. कोणाला ऐका, क्रिकेट खेळ माहिती तुम्हाला? क्रिकेट खेळामध्ये कोण कोण माहिती तुम्हाला? खेळाडूचे नाव सांगा बरं.
विराट कोहली,
पांड्या, कसा पांड्या? व्हायचं नाही, झोपायचं नाही. उलट महाराज झोपतात का हे बघायचं तुम्ही. पोरं खरं उत्साही बघा. लहान लहान मुलं वाटतात तुम्हाला, खोड्या करताना वाटतात, पण तुम्हाला सांगतो, हे लहान लहान मुलं आहेत ना, हे भविष्यातले कार्यकर्ते आहे बघा. पुढचा भविष्यातला सप्ताह जो आहे ना, हेच मंडळी चालवणार बघा. हे बाळकडू आहे यांना आता मध्ये कीर्तनामध्ये बसतात. मोबाईलचा, टीव्हीचा जमाना गेला, आता मोबाईलचा जमाना आहे.